ए ती एम टी फिफ्टीन ला लॉक आहे, तुझ्या गाडी लॉक नाही.
आणि ना
ए
फिफ्टी फिफ्टीन चिखलात बनवून जाईल.
अरे तुझी गाडी वरती आण, ती एम टी फिफ्टीन खाली लॉक अस, तुझ्या सायकलीला लॉक नाहीये.
आले आले मी एक दिवस त्या कुलूप नाही आवत.
का भलं?
आले ते चावी नाही ना माझ्याकडे, माझ्या खिशात ऐकत बघ, माझ्या खिचा ऐकत आली.
करून वापस फेकू राहिला बघ इथं. हय हय हय.
तुला खिचच नाही भो.
त्या पॅन्टला खिचा आहे.
काय तू कपडे घालतो भो, त्याला खिचा पण नाही यार.
अरे आहे ना याला खिसा आहे ना.
नाही जीनचा खिचा आहे.
तुला जीन्सची पॅन्ट आवडती का असे कपडे आवडतात?
एकाची खिचा आहे. मी जीनची पॅन्ट घालतो आंघोळ केलं.
तुला जी तुला जीन्सच छान दिसतीये, कपडे नाही छान दिसत भो.
मी आंघोळ केली ना, दातीली लातीली ना, मी माझ्या
काय काय करतो तू आंघोळ केल्यावर?
उद्या फोटो काढायचे का तुझे?
हातानेच आंघोळ केली. हांड्या हांड्यावरी बाई, हांड्यावरी बाई
तू आंघोळ केल्यावर काय काय लावतो? पावडर.
बॉडी येतो पावडर आंघोळ करतो
अयो हा.
आणि ना काटाने घालतो तो आंघोळ.
अरे वा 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 वा.
काय खाल्लं नाही बघ.
गार पाण्याने करतो का तू?
हा
हा,
कशाला भो चलती होईन ना यार.
चॅनल आणि तिकडं करतो मी तिकडं
कुठं कुठं तिकडं
पाणी वळतेत ना आले त्या काकांच्या
कुठं? कोणते काका?
आले ते नाही का, मी कटिंग करायला जातो.
आणि तुझी अशी कोणी कटिंग केली रे?
अरे मी हे ना आम्ही दादा सांगितलं इथून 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 नको मारू, इथूनच मार.
हा बापरे, कुठून मार दाखव कशी केली तू. अरे बापरे, पण असं केल्यासारखी नाही वाटत रे.
हा
मशीनने करायचं.
तू का नाही गेला? मशीननी करायची होती ना.
आणि मशीननीच केली मी.
मशीननी केली का? मला वाटलं कातरने केली.
हा
कात्रीने कापल्यात ना.
नाही मशीनने केली
पण दिसत नाही यार.
आणि टकाला केलंय
हा ना राव.
टकलं थोडी दिसते, केस दिसते त्याच्यावर.
बघ. मी माझी मा मी गौतम बुद्ध सारखं बनवले
<laughs> असं असतात का गौतम बुद्ध? काही पण बोलतो यार तू तर.
मग मग काय
ते लटकून दाखव बरं तिथं, कसा लटकतो दाखव.
आम्ही आले गौतम बुद्ध आते आते ना दादा
अरे
तसे नसतात बाळा.
आता आले
अरे ते हातावर असं घेतात.
हा ते चिवर का तसे नाही येत बाळा.
आता घेतात.
मग तू टकलं कर, आपण तुला चिवर घालू.
बरं बाबा.
हम्म गौतम बुद्धावानी घालायचं ना तुला?
गौतम बुद्धांसारखं करायचं ना तुला? तुला आवडतात ना गौतम बुद्ध?
ते त्यार आत्ताच करायचं होतं तू टकला आपण बौद्ध पौर्णिमाला.
मी त्यांची पप्पी घेतो रोज.
हो. आणि वंदना म्हण बरं मग गौतम बुद्धांची थोडीशी.
बुद्धं शरणं म्हण बरं.
भाऊ दादाच्या बर्थडेला कधी मी कोट पॅन्ट घातली होती.
तू म्हण ना. हा, किती छान दिसत होता. वंदना म्हण बरं थोडीशी, मग मी तुला बघा नेईन मग प- तिकडं गौतम बुद्धांकडे नेईन मी तुला.
मी तर मी तर बाबासाहेबांनी दिसत होतो.
हा, तू बाबासाहेबांसारखा दिसतो.
आणि इथं अच्छा असं घातलं होतो मी असं गौतम बुद्ध सारखाच आहे.
हा का? बापरे. हा, ए गौतम बुद्धांची वंदना कशी आहे रे? मोठे पप्पा कशी करतात?
मोठं
बुद्धं शरणं म्हण बरं. तुला येतच नाही, जाऊ दे.
यालाच येते येडे मोठे पप्पा म्हणी करता माहितीये का कोणाला नाही येत.
हो.
आले
वी बब्बू दादाला, शैल दादाला कोणालाच नाही येत यार.
आले मी ना
म्हणून दाखव, तू खाली बस, चल वंदना कर.
मी संध्याकाळी झोपल झोपलो ना, माझ्यातून खराब झालं ना, मग आंघोळ आंघोळ करतो, बेग घालतो आणि खाली जातो, आंघोळ करतो.
वंदना म्हण यार तू.
रात्री मी तपात बसलो,
ऐकायचंय सगळ्यांना. ए, सगळ्यांना ऐकायचंय वंदना कशी म्हणतो तू.
मी तर तपात बसून आंघोळ केली.
जाऊ दे बाबा, मग करते तुझ्यासोबत. तू खाली बसून वंदना घे, चल.
नको आता नको.
का बरं? तुला येतच नाही, जाऊ दे. त्या अंश दादाला येते बाबा. तो अंश दादा असा बोलतो ना.
हो, ते याचं काय नाव येतं पोराचं?
ते कोण आहे तो प्रियांश? प्रियांशला <coughs> प्रियांशला पण येतंय. लवकर कर, सगळ्यांना दाखवायचंय मला. म्हण बरं.
सगळे म्हणतात नाही येत म्हणून.
आले मी खाली वांदाला
नाही येत ना?
व्हिडिओ काढू आपण तुझा.
गेली माहिती का?
अरे व्हिडिओ काढून तुझा ते व्हिडिओ काढते बघ.
व्हिडिओ काढू चल, व्हिडिओ काढू आपण.
म्हण.
बस चल खाली, वंदना कर. लय शान आहे बाबा.
नवरदेव कसा करतो म्हणताना.
आले
हे नवरदेव कसा बसतो रे? नवरदेव कसा बसतो वंदनेला? हा बस बरं. नवरदेव आलेला आहे, आता वंदना करणार. वा वा, व्हेरी गुड. आता म्हण चल.
बुद्धां सलाम गच्छामि,
धम्मंग
धम्मं सलाम गच्छामि, संघं
संगम
शरण.
सलाम
छा
गच्छामि,
साधू
साधु दु दु
साधू साधू. नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
जय भीम.
जय भीम.
चलो, व्हेरी गुड, खूप छान.
बघ तुला सगळे बघताय, सगळे लाईक करते तुला, सगळे म्हणतात गुड बॉय गुड बॉय.
आता बघ सगळे बघतील तुला. किती छान बोलतो रे. लटकून दाखव चल. किती उंचावर लटकतोय, बापरे. अरे बाप.
गौतम बुद्ध असेच करते.
माझं चालतं.
तुला एवढे आवडतात गौतम बुद्ध? अरे वा.
मी दोन दोन टप्पी जातो.
लोक पप्पी घेतो गौतम बुद्धांची. अरे बापरे, किती हुशार आहे बापरे.
किती मोठे एक तो.
हो.
दीदी या पैसा काल तिथला काल आणि हे जाय काढून टाक.
काय? हा हा मग का बरं?
त्याच्या मुंग्या.
मुंग्या आहे?
हा
तुला चावतात का ते?
हा खालून येतात.
अरे
हे जाळ काढून टाक आणि हे जाळ लावून दे. हे पैसा काढून टाक.
कोणतं झाड लावायचं तिथं? कोणतं झाड लावायचं?
ए, इथं कोणतं झाड लावायचं रे? कोणतं झाड लावायचं इथं?
हे काढून कोणतं लावायचं?
ते लिंबाचे झाड यावंच का
लिंबाचं लावायचं?
मग
हा, लिंबाचंच लावू का आंब्याचं लावायचं?
आंब्याचे लाव तिथून
आंबे खा, तुला आंबे खायला होतील ना?
तिथं लगे इथं याव.
तिथलचं घ्यायचं का आपण काढून इथं लावायचं? अरे पण कोणाला येईन रे एवढं ज किती जड झाड आहे बरं ते.
मग ते ते काढून घ्यायचं इथे यावंच.
हा, तुझ्या जेसीबीने काढशील का? तुझ्या जेसीबीने काढशील?
कोणत्या
तुझ्याकडे जेसीबी नाही आहे?
नाहीये.
डंपर आहे ना?
हा
तू काय यार, तू जेसीबी आणायचं तर काय ते डंपर घेऊन चाललास यार.
हे हे चालेल. हम्म काढून टाकतो मैदानात फेकतो.
हा.
घरच्या काऊन काढायचे म्हणतो तू?
ते पण काढून टाक. चालेल
का बरं? कुठं लावायचं त्या फरशा?
फेकून द्यायचे.
कशाला भो?
कटाळा आली.
कसल्या गाडीत? आणि मग इथं काय काय टाकायचं?
दुसऱ्या पालच्या आणायच्या.
कोण आणणार दुसऱ्या फरशा?
मी आणून ना तिकडच्या पालच्या नको काढू.
हो. नको का बरं इकडच्या?
इकडं इकडच्या पालच्या काढ.
का?
माझ्याकडे खोल आहे ना आता खंड होतो
हा. अयो अयो, बापरे, डेंजरच माणूस आहे तो.
आणि टाकून देतो कचरा गालीत.
का कमून काढतो पण?
आणि ते काय गांधीत त्यात.
अरे नाही दिसत यार घाण, तू काही पण बोलतो यार.
आले छात काढून टाक
कशाला यार?
काढून टाक ते बोलत.
तो म्हणतो फरशा काढून टाक आणि मी दुसऱ्या आणतो आणि दुसऱ्या बसवतो.
हा का?
हा.
कस काय काढशील तू?
कसा काढतो तू?
माझ्याकडे खोल आहे ना दिवाण खाली उचललं
अयो, दिवाण खाली आहे का?
आणि बसवण कोण?
मी बचन
म्हणतो तिकडच्या राहून द्या म्हणतो, तिकडचं काढा म्हणतो, लय घाण दिसतं.
हा का? इकडचे चांगले आहेत का?
कुठं
इकडच्या ह्या घाण आहे का?
आणि इकडचे काढून टाकतो.
अयो, तू आता सगळंच बांधकाम करणार आहे. ते झाड बिड सगळे काढणार आहे, नवीन
आणि विटा लावतो इथं.
अरे इथं लावतो म्हणतो ते इथं.
लावणार आहे.
हा का?
आणि विटा लावतो इथं.
अरे बापरे,
बर बर.
आणि आणि ना स्विमिंग पूल मध्ये डुबतो.
नवीन इंजिनियर. अयो.
अरे त्याचं कळतं का तुम्हाला त्याचं काय म्हणणं आहे? त्याला वाटतं सगळे हा
इथं पाणी टाकतो स्विमिंग पूल मध्ये.
सगळं स्विमिंग पूल बनवा त्याला वाटतं इथं.
हा का?
स्विमिंग पूल बनवायचं का इथं?
गाडी घ्या ना जा ना.
ए चलो, बाय बाय कर, बाय बाय कर सगळ्यांना.
त्या गाडी घ्या लावून पहा.
Bye bye to you तू खायू.
इकडे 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 इकडे. ए इकडे बाय बाय कर.
फोन मध्ये.
फोन मग.
बाय बाय काय तू खायू.
Good night, good good night कर, good night.
Bye bye.
Good night.
Good night.
See you next morning.
गोट खालून.
काही पण बोलतो यार तू.
आज नाही दिलं का पाणी आणि पाणी नाही घेतलं?
Bye bye.
आज
Bye bye.
Flying kiss दे, फ्लाइंग किस दे एक.
नाही पाणी घेतलं?
कान कान.
फ्लाइंग किस दे एक.
पाणी येणार नाही म्हणतात ना.
तानते.
हम्म, असं कर.
खाला.
बाय.